यांचा मिल्खा पाला आणि त्या तुळीला गुरुदत्त बैलगाडी संघटना शिरसगाव यांचा देवळ्या पळाला. देवळ्या आणि मिल्खाची सुंदर गाडी आणली. संतू ड्रायव्हरनं गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल 500चं बक्षीस आहे आणि समालोचन त्यांना 500चं बक्षीस आहे. 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा जोड पळतोय आड्याल सर्जा आणि पिस्टन पड्याल गावठी या ठिकाणी लढत देतोय. अतिशय सुंदर. चला वळवा, 4 वळवा.
गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री मसोबा प्रसन्न सुशील राजेंद्र हगवणे राहुल बापू जाधव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. उजवीला पाला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन 2211 आणि त्या जोडीला पळाला अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटणकरांचा सर्जा. सर्जा आणि पिस्टनची सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरनं. गाडी सेमीला पात्र. 4.